महायुतीत जे नाव डिक्लेअर होईल त्यांना एकनाथ शिंदे यांचा पाठिंबा राहील, प्रवक्ते संजय शिरसाट यांचं प्रतिपादन. राज्याच्या मुख्यमंत्री पदाबाबतचा तिढा सुटला असून आजच मुख्यमंत्र्यांची घोषणा होणार असल्याचा दावा शिंदे गटाचे प्रवक्ते संजय शिरसाट यांनी माध्यमांशी बोलताना केलाय.
काल अमित शहा साहेबांबरोबर एकनाथ शिंदे साहेबांची, देवेंद्र फडणवीस साहेबांची आणि अजितदादांची दीर्घकाळ जी बैठक झाली, त्या बैठकीनंतर जे निर्णय आहे तो आज कदाचित जाहीर होण्याची शक्यता आहे. आमच्याकडे कोणत्याही सूत्राच्या माध्यमातून कुणाचंही नाव आतापर्यंत आलेलं नाही. ज्या कुणाचं नाव वरिष्ठ नेते जाहीर करतील त्यांचं आम्ही मनापासून अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. नाव जाहीर झाल्यानंतर असलेल्या मुख्यमंत्र्याचा काल काल कार्यकाल किती असेल किंवा कोणाला कोणते मंत्रिमंडळ, कोणती खाती वाटप केल्या जातील या संदर्भाचा सर्वस्वी निर्णय हे तिन्ही नेते एकत्रित बसून घेणार आहेत. म्हणून काही काळ का होईना परंतु आता थोडं वाट पाहावी लागेल. अधिकृतपणे ज्या नावाची घोषणा होत नाही तोपर्यंत आम्ही कोणतंही भाष्य करणार नाहीत. आणि आमच्या नेत्यांनी, माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी, मी कुठेही अडसर ठरणार नाही, आम्ही जो नाव डिक्लेअर होईल त्यांना आमचा पूर्ण पाठिंबा असेल असं पूर्वीच जाहीर केलेलं आहे. म्हणून महायुतीमध्ये ना कोणता वाद आहे ना नावाची चर्चा आहे. नेत्यांनी निर्णय द्यायचा आणि त्याची अंमलबजावणी खाली करायची, एवढंच तो काही आमच्याकडे असलेला अधिकार आहे.
विरोध नाही, पण काही कंडिशन्स आहे तुमच्या की मुख्यमंत्रीपद मिळालं नाही तर हे हे असं हवंय म्हणून.
आम्ही कोणत्याही कंडिशनना त्यांना टाकलेले आहेत ना आमची कोणती मागणी आहे. योग्य तो निर्णय ह्या ती चारही नेत्यांनी त्या बैठकीमध्ये घेतलेला असावा आणि त्याची फक्त अंमलबजावणी करणं बाकी आहे.